amravati शहरात एकापाठोपाठ एक अशा हादरवणाऱ्या घटना घडतायत. गुरुवारी शिरा वेगळं धड असलेला मृतदेह आढळला, तर शुक्रवारी मानवी सांगाडा आढळलाय. बडनेरा पोलीस स्टेशन अंतर्गत धाबा शेत शिवारात बेलोरा ते धाब्या दरम्यान एका नाल्यात अज्ञात इसमाचा मृतदेहाचा सांगाडा आढळून आला. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती बेलोरा पोलिसांना मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक sunilchouhan व त्यांचे कर्मचारी घटनास्थळी जाऊन त्यांनी मानवी शरीराचा सांगाडा ताब्यात घेतला व अज्ञात मृतकाच्या संदर्भात अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. पुढील तपास बडनेरा पोलीस करतायत.
amravati शहरात होत आहेत तरी काय? एकीकडे अकोली मार्गावर शिर वेगळं धड आढळून आलंय, त्याच इसमाची दुसऱ्या दिवशी शोध लागला. पोलिसांनी युद्धपातळीवर शोध घेऊन सेवादलात असलेल्या मारेकरूला ताब्यात घेण्यात आलंय. तर आता पुन्हा शुक्रवारी बडनेरा शहरानजीक असलेल्या बेलोरा ते दाभा दरम्यान असलेल्या एका नाल्यात अज्ञात मृतदेहाचा चक्क सांगाडाच आढळून आला. यामुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच बडनेरा वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाणसह पोलीस पथक तात्काळ घटनास्थळी रवाना झाले. पंचनामा करून मानवी शरीराचा सांगाडा ताब्यात घेतला. या संदर्भात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मानवी सांगाडा कोणी आणून टाकला, कोणाचा असेल याच्या तपासात आता बडनेरा पोलीस लागले आहेत. अज्ञात व्यक्तीचा मृतदेहाचा सापळा अतिशय छिन्न विच्छिन्न दिसून आला. नेमका किती दिवसापासून घटनास्थळी तो सांगाडा पडून असेल की कोणी आणून टाकला आहे, या संदर्भात अधिक तपासात आता बडनेरा पोलीस लागले आहेत.